छगन भुजबळ आणि त्यांची राजकीय कारकीर्द पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली, कारण छगन भुजबळ यांची नाराजी. छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आल्यानंतर भुजबळांनी आता बंडाची तयारी केल्याचं दिसतंय. किमान मीडिया पुढे तरी ते याच आविर्भावात येत आहेत. सोबतच छगन भुजबळ हे नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनातून निघून थेट नाशिकमध्ये आले आहेत. भुजबळांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला, आपल्या समर्थकांसोबत चर्चा केली. त्यानंतर माध्यमांशी चर्चा करताना भुजबळ यांनी म्हटलंय की आजच्या भेटीत कार्यकर्त्यांनी दुःख मांडलं. त्यांच्यासोबत बोलताना मी लोकसभेपासून झालेल्या घडामोडी मांडल्या. विविध ओबीसी संघटना, समता परिषदेचे पदाधिकारी यांना आपण भेटणार आहोत, त्यानंतर पुढची भूमिका सांगू, असंही भुजबळ यांनी म्हटलंय. थोडक्यात छगन भुजबळ कोणती तरी स्पष्ट भूमिका घेणार असं आता बोललं जाऊ लागलंय. आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत भुजबळांनी अनेकदा अशा धक्कादायक राजकीय भूमिका घेतल्यात. त्यामुळे छगन भुजबळ आता नेमकी काय भूमिका घेणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. ही भूमिका घेताना भुजबळांपुढे नेमके कोणते ऑप्शन आहेत, प्रत्येक ऑप्शनचे काय फायदे काय तोटे असतील, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर छगन भुजबळ यांची मंत्रिपद न दिल्याबद्दल, सोबतच त्याबद्दल पूर्वकल्पना न दिल्याबद्दल नाराजी आहे. त्यासाठी मग अजितदादांच्या राष्ट्रवादीने त्यांना राज्यसभेचा ऑप्शन दिलाय. त्यामुळे भुजबळांपुढे पहिला ऑप्शन राहील राज्यसभेचा. अजित पवार गटाचे नितीन पाटील यांना राजीनामा देण्यास सांगून भुजबळांना त्या ठिकाणी पाठवलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. मात्र सध्या तरी भुजबळांनी हा ऑप्शन स्वीकारण्यास जवळपास नकारच दिलाय. सहा महिन्यांपूर्वी मी राज्यसभेची उमेदवारी मागत होतो, तेव्हा ती देण्यात आली नाही. आता विधानसभेवर निवडून आल्यानंतर पुन्हा राज्यसभेवर पाठवण्याचं आश्वासन देत आहेत. तुम्ही सांगाल तेव्हा उठायला आणि खाली बसायला मी काय तुमच्या हातातील खेळणं वाटतो का, अशा शब्दात भुजबळांनी जाब विचारलाय. मात्र यातून हे कळतं की भुजबळ राज्यसभेत जाण्यासाठी उत्सुक मात्र होते. अशा वेळी जर मनधरणी करून भुजबळांनी राज्यसभेचा ऑप्शन स्वीकारला, भुजबळ मग दिल्लीत दिसू शकतात. भुजबळांची दिल्लीत जाण्याची महत्वाकांक्षा तर होतीच. अगदी लालू प्रसादांसारख्या नेत्यांनी भुजबळांना दिल्लीत येण्याचं निमंत्रण दिलं होतं. मात्र राज्यातल्या राजकारणामुळे असू देत की शरद पवारांच्या धूर्तपणामुळे भुजबळ महाराष्ट्रातच अडकले. आता मात्र जेव्हा भुजबळांचं राजकारण फायनल टप्प्यात असताना भुजबळ राष्ट्रीय पातळीवर जाऊ शकतात, मात्र तिथंही त्यांना मोकळीक असेल का, की प्रफुल्ल पटेल यांच्यानंतरचे दुय्यम नेते म्हणून भुजबळांना काम पाहावं लागेल, हा प्रश्न आहे. कारण एकेकाळी प्रफुल्ल पटेल यांच्यापेक्षा भुजबळांचं स्थान मोठं होतं. त्यामुळे दिल्लीत फ्री हँड मिळाला तर भुजबळ राज्यसभा स्वीकारू शकतात. मात्र पक्षात प्रफुल्ल पटेल यांचं वाढलेलं वजन पाहता भुजबळांना असा ऑप्शन मिळण्याची शक्यता कमीच आहे. भुजबळांपुढे दुसरा इंटरेस्टिंग ऑप्शन आहे तो म्हणजे राज्यपाल पदाचा. ही चर्चा सुरू झाली भाजपच्या एका नेत्याच्या विधानामुळे. छगन भुजबळ यांचा राज्यपाल पदासाठी विचार केला जाऊ शकतो असं वक्तव्य भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी केलंय. त्यामुळे भुजबळांची ज्येष्ठता बघता हाही ऑप्शन ओपन आहे.
राज्यपाल पद स्वीकारून भुजबळ रिस्पेक्टफुली या मान अपमान नाट्यावर पडदा टाकू शकतात. मात्र राज्यपाल हे पद असं आहे ज्यानंतर राजकीय कारकीर्द संपल्याचं मानलं जातं. तो व्यक्ती ऍक्टिव्ह राजकारणापासून लांब जातो. अशा वेळी भुजबळ राजकीय रिटायरमेंट घेणार का हा प्रश्न आहे. महत्वाचं म्हणजे भुजबळांच्या राजकारणाची तशी स्थिती नाहीये. वैयक्तिक लेवलला पाहिल्यास भुजबळांची पुढची पिढी अजूनही सेटल झालेली नाहीये. पुतण्या समीर भुजबळ आणि मुलगा पंकज भुजबळ हे दोन्ही सध्या माजी आमदार आणि खासदार आहेत. महत्वाचं म्हणजे समीर भुजबळ यांचा लासलगावमधून पुन्हा पराभव झालाय. त्यामुळे पुढच्या पिढीचं राजकारण अशा नाजूक वळणावर असताना भुजबळ हा राज्यपाल पदाचा आणि त्यामुळे येणाऱ्या राजकीय निवृत्तीचा ऑप्शन निवडण्याची शक्यता कागदावर तरी कमीच वाटतेय. भुजबळांपुढचा तिसरा ऑप्शन आहे पक्षांतराचा. जेव्हा जेव्हा डावलल्याची भावना झाली किंवा संधी दिसली तसं भुजबळांनी पक्षांतर केलंय. त्यामुळं मग शिवसेनेत डावललं जातंय हे पाहून ते शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले. त्यानंतर शरद पवारांसोबत राष्ट्रवादीत आले. पुढे अजितदादांची साथ देत ते आता शरद पवारांपासूनही लांब आलेत. त्यामुळे मग पक्षांतराचा तसा भुजबळांना ऑप्शन आहे. अशा वेळी पहिलं नाव घेतलं जाईल ते म्हणजे पुन्हा शरद पवारांसोबत जाणं. सुप्रिया सुळे यांनीही शरद पवारांच्या बाजूला छगन भुजबळांची खुर्ची असायची असं म्हटलंय. स्वतः भुजबळांनीही हाच दाखला दिलाय. अशा वेळी अजितदादांवर टीका करत भुजबळ पुन्हा स्वगृही आले असं सोपं नरेटिव्ह सेट करत भुजबळ पक्षांतर करू शकतात. मात्र हे थोडं वरवरचं होईल, कारण जेव्हा अजितदादांसोबत भुजबळ बाहेर पडले होते तेव्हा शरद पवारांवर सगळ्यात घणाघाती टीका करण्यात भुजबळ पुढे होते. पवारांबद्दल असलेली सगळी खतखत भुजबळांनी बाहेर काढली होती. मग विधानसभा निवडणुकीतही भुजबळ हे भ्रष्टाचारी असल्यानं त्यांना पाडा असं सरळ आवाहन शरद पवारांनी केलं होतं. त्यामुळे पुन्हा पवारांसोबत जाण्याचा ऑप्शन वाटतो इतका सोपा नाहीये. दुसरा आहे काँग्रेससोबत जाण्याचा. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी तशी ऑफरही दिली आहे. मात्र इथंही प्रॉब्लेम आहे. काँग्रेसमध्ये आधीच नेत्यांचा मोठा भरणा आहे, त्यात पक्षाच्या विधानसभेत सुपडा साफ झालाय. त्यामुळे अशा मोक्याच्या क्षणी भुजबळांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणं म्हणजे बुडत्या जहाजात गेल्यासारखं होईल अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. अशा वेळी मग ऑप्शन आहे तो म्हणजे ठाकरेंच्या सेनेचा. ठाकरेंच्या सेनेत स्पर्धा सध्या कमी आहे, ज्यामुळे भुजबळ तिथं नशीब आजमावू शकतात. सोबतच स्थानिक लेवलला त्यांचा संघर्ष हा शिंदेच्या सुहास कांदे यांच्याशी आहे. यामुळे उद्धव ठाकरेंच्या सेनेत जाणं भुजबळांना फायद्याचं असू शकतं. याही पलीकडे जाऊन भुजबळांच्या या आधीच्या ठाकरेंसोबत जाण्याच्या चर्चा झाल्या आहेत. महत्वाचं म्हणजे भुजबळांनी अलीकडच्या काळात कधी उद्धव ठाकरेंवर खालच्या भाषेत टीका केलेली नाही. मात्र इथं पुन्हा भुजबळांना संघर्ष करावा लागेल, कारण ठाकरेंचा पक्षच पुन्हा एकदा संघर्षात अडकलाय. अशा वेळी भुजबळांपुढे शेवटचा ऑप्शन आहे तो म्हणजे स्वतःचा पक्ष काढण्याचा. छगन भुजबळ यांची स्वतःची अशी ताकद संपूर्ण राज्यभर आहे. मंडल आयोगाचा हवाला देत भुजबळांनी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये पक्षांतर केलं होतं. यानंतर भुजबळांनी स्वतःची ओबीसी नेते अशी ओळख निर्माण केली. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी ओबीसींचं एक मोठं सामाजिक संघटन देखील बांधलंय.
या संघटनेचं प्रस्थ एकेकाळी एवढं वाढलं होतं की त्यांची शरद पवारांनाही धडकी भरली होती. भुजबळांनी अलीकडेही जरांगे पाटलांच्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करून आपल्या ओबीसींचा कैवारी या ओळखीला पुन्हा झळाळी दिली आहे. त्यातच जरांगेंच्या आंदोलनामुळे ओबीसी ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावर झालंय. अशावेळी मग समता परिषदेला राजकीय स्वरूप देऊन भुजबळांपुढे स्वतःचा पक्ष काढण्याचाही ऑप्शन आहे. मात्र यासाठी मोठी तयारी आणि यंत्रणा लागेल. त्यातच सत्ता सोडून सत्तेविरोधात हे सगळं करताना भुजबळांपुढे अनेक अडचणी असतील, त्यामुळे हा ऑप्शन अवघड ठरतो. महत्त्वाचं म्हणजे अजस्त्र बहुमताची सत्ता असल्यानं भुजबळांना इतर आमदारांचं समर्थन मिळण्याची शक्यता नाही. म्हणजे इथेही फायदे आणि तोटे दोन्ही आहे. यामुळे मग सर्व ऑप्शनमधून आता भुजबळ नेमका कोणता ऑप्शन निवडतील, ज्यानं त्यांचा राजकीय दरारा टिकून राहू शकतो, की त्यांच्या भूमिकेनं नेमकी कोणती उलथापालथ होणार हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.